अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपण मागच्या 2-4 व्हिडिओपासून पाहतो आहेत ते म्हणजेच काय की येत्या 21 जुलै 2024 रविवार या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा सण, एक गुरु आणि शिष्यांचं नातं आणि एक आदर व्यक्त करणारा, ऋण व्यक्त करणारा असा हा एक सण आहे जो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण असतो. आता आपण मागच्या 4-5 व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आपण येत्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या श्री स्वामी समर्थ महाराज व दत्त महाराजांच्या प्रती आपण एखादी सेवा आपल्याला रुजू करायची असेल किंवा आपण त्यांच्यासाठी एक गुरुदक्षिणा म्हणून आपण काय काय सेवा करू शकतो किंवा आपल्या एखाद्या इच्छा, आकांक्षा किंवा आपली काही अडचणी असेल त्या दूर करण्यासाठी आपण कोणकोणत्या संकल्पयुक्त 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस सेवा करू शकतो ते आपण मागच्या 2-4 व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहिले पण त्याला खूप छान प्रतिसाद पण दिलेला आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पण मी एक सांगेल आजच्या व्हिडिओमध्ये, आता आपण या सगळ्या सेवा तर पाहिल्या आहेत की आपण त्या कशासाठी करायच्या आहेत किंवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत त्या, पण तुम्हाला हे माहिती आहे का की आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु का करावा, आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं स्थान किती महत्त्वाचं आहे हे कोणाला माहिती असेल का? नसेलही काही लोकांना. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आपल्या आयुष्यामध्ये गुरु करणे किती महत्त्वाचे आहे आणि आपण सगळ्यांनीच गुरु आयुष्यामध्ये एकदा तरी का करायला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात वर्षातून जी एकदाच येते गुरुपौर्णिमा, त्या दिवशी तर आवर्जून आपण आपल्या आयुष्यामध्ये गुरुपद घ्यायलाच पाहिजे आणि आपल्या आपल्या जीवनामध्ये गुरु हा केलाच पाहिजे. तर तो गुरु का करावा यासाठी आजचा व्हिडिओ आहे आणि त्यातच माहिती तुम्हाला मिळणार आहे. कारण की आपल्याला सुरुवातीला हे तर कळलं तर पाहिजे ना की आपण गुरु का करायला पाहिजे, तरच आपण त्या समोरच्या ज्या काही सेवा आहेत संकल्पयुक्त त्या सगळ्या सेवा करू शकू. त्यासाठीच नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, महत्त्वपूर्ण माहिती आहे जेणेकरून तुम्हाला कळेल की गुरु का करायला पाहिजे आणि त्यानंतर खरंच आपण गुरूंच्या सेवेमध्ये खरंच तल्लीन व्हावं आणि ते संकल्पयुक्त सगळ्या सेवा कराव्या, अशी ही माहिती आजची असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, गुरु का करावा? प्रत्येक व्यक्तीने गुरु का करावा? कारण गुरुशिवाय मनुष्य जन्म अधुरा आहे. आपले पूर्वज यांनी व देवदिकांनी देखील गुरु केल्याचे सर्व ग्रंथ अध्यात्मात पुस्तकात सांगितलेले आहेत, लिहिलेले आहेत, आपण वाचलं सुद्धा असाल. गुरु म्हणजे काय तर परब्रह्म. आजपर्यंत आपण आयुष्यात सगळ्या गोष्टी कोणाकोणाकडून शिकत आलेलो असतो. प्रत्येक वयात आपला आदर्श बदलत असतो, आपल्या आयुष्याचा दृष्टिकोन बदलत असतो, आपल्या आवडीनिवडी बदलत असतात, तसेच आपले शिक्षक सुद्धा बदलत असतात. काही जण गुरु आणि शिक्षक यात खूप गल्लत करतात. शिक्षक हा ठराविक वेळी ठराविक विषयांचं मार्गदर्शन करत असतो, परंतु गुरु तुम्हाला पुस्तकाबाहेरचं जग दाखवून यामध्ये जगायला शिकवत असतात. शिक्षक शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटीपर्यंत सोबत असतात, पण गुरु तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत सोबत असतात.
गुरु तुम्हाला आयुष्यात येणाऱ्या अनेक चढ उतारांमध्ये जाण्याचे किंवा जगण्याचे कौशल्य शिकवत असतात. आयुष्यात योग्य दिशेने चालायचे शिक्षण देत असतात. ते मार्ग दाखवतात, आपण विश्वास ठेवून पुढे जायचं असतं. गुरुकृपेने आणि मार्गदर्शनामुळे आपल्याला हवं असलेलं आयुष्यात मिळू शकतं आणि खरंच खूप लोकांना मिळालं देखील आहे. अशक्य ही गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये शक्य झालेल्या आहेत. का तर फक्त गुरु केल्यामुळे आणि गुरूंची निस्वार्थ भावेने श्रद्धाने सेवा केल्यामुळेच. तर गुरु तुम्हाला आयुष्यात येणाऱ्या अनेक चढ उतारांमध्ये जगण्याचे कौशल्य शिकवत असतोच, पण त्याचबरोबर गुरु हा प्रत्येक दुःखात पाठीशी उभा असतो आणि सुखामध्ये सुद्धा आपल्या शेजारी उभा असतो, आपल्या सोबतीला असतो. मात्र त्यासाठी आपल्याकडे ती बघायची दृष्टी लागते. आजकाल लोक गुरूंवर सुद्धा टीका टिप्पणी करतात, कारण ह्यांना 100% फक्त प्रत्येक गोष्टीची खात्री आणि हमी लागते. हो, काही काही अशी आहेत भक्तजन की त्यांना वाटतं की खरंच मी आत्ता गुरु केला आहे ना, की आत्ताच्या आत्ता माझ्या गुरूंनी काहीतरी चमत्कार करावा आणि माझी इच्छा पूर्ण करावी. मी गुरूंची मागच्या वर्षभरापासून सेवा करतो आहे, महिनाभरापासून सेवा करतो आहे, सगळे नियम पाळतो आहे, गुरूंनी माझी खरंच आता इच्छा पूर्ण करायलाच पाहिजे, माझं गाऱ्हाणं ऐकलंच पाहिजे, असं खूप भक्तांना वाटत असतं. मी गुरूंना एखादी गोष्ट सांगितली म्हणजे ती झालीच पाहिजे, ते सुद्धा लगेच. मात्र कुणीही आत्मचिंतन करून स्वतःला हा प्रश्न विचारत नाही की स्वतःच्या चुका, अपराध, भोग भोगल्याशिवाय गुरूंनी आपल्याला लगेच का एखादी गोष्ट द्यावी? बरोबर आहे ना? आपण समजा आपण एखाद्या गुरूंच्या मार्गामध्ये आलो, गुरुपद घेतलं, गुरु स्वामींच्या मार्गात आलो किंवा दत्त मार्गात गेलो, तरी सुद्धा आपण आल्या आल्या आपल्या इच्छा का पूर्ण कराव्यात गुरूंनी? एवढं आपले कर्म चांगले आहेत का? नक्कीच विचार करून बघा. कोणत्याही कष्टाशिवाय गुरूंनी तुम्हाला आयते का द्यावे? हल्ली अनेकांची मानसिकता खूप वेगळी झालेली आहे. अनेक जण गुरूंनाच उलट प्रश्न करतात की तुमची ताकद आहे ना, म्हणून तुम्हाला माझे गुरु केलंय, मग माझं हे काम झालंच पाहिजे, अशी पण खूप लोकांची असं म्हणजे अशी बोलण्याची पद्धत असते. मात्र लोक हे विसरतात की गुरु मिळायला परम भाग्य लाभते. मला एक सांगा, आपण स्वामींच्या सेवेत आहोत, स्वामींच्या मार्गात आहोत, दत्त मार्गात आहोत. खूप लोक आपल्याला म्हणतात का ही सारखी सारखी सेवा करते, सारखा सारखा सेवा करतो, पारायण करतो, स्वामींच्याच सेवेमध्ये असतो, एक एक दोन दोन तास स्वामींची जपमाळ करतो, पारायण करतो, काय ह्याला वेड लागला आहे स्वामींचं? पण त्या व्यक्तीला हे माहीत नाही आहे की बाबा माझ्या भाग्यामध्ये स्वामींचं खरंच सेवा करणं लिहिलेलं आहे, तेवढं माझं परम भाग्य आहे जे तुझ्या भाग्यात नाही आहे. तू फक्त लोकांना दोष देतो आहे, तू फक्त मला बघतो आहे, सेवा करतोय, हे करतोय, नावं ठेवतोय, पण तुझ्या भाग्यामध्ये स्वामींची सेवा नाही आहे, दत्त महाराजांची सेवा नाही आहे, तुझ्या आयुष्यात गुरु नाही आहे. खूप मोठं आयुष्यामध्ये एक म्हणतात ना, एक जागा तुझी कमी, खूप कमतरता आहे त्या जागेची.
असं तुम्ही त्याला उत्तर देता आलं पाहिजे. हा विश्वास पाहिजे आपल्या गुरूंबद्दल, आपल्या म्हणजे आपण ज्यांना गुरु मानला आहे त्यांच्याबद्दल. नक्कीच फक्त कुठल्याही भावनेची म्हणजे कुठलीही इच्छा लगेच आपली पूर्ण होईल अशी भावना नका ठेवू. आधी आपले जे काही भोग आहेत ते सगळे भोग भोगून घ्या, कारण की खरंच आहे प्रत्येकाला या जन्मात भोग भोगल्याशिवाय पर्याय नाही. कोणालाही लगेच कुठलीही गोष्ट मिळणाऱ्यातली नाही. मात्र लोक हे विसरतात की गुरु मिळायला परम भाग्य लाभते. काहींना गुरु भाग्योदयाने लवकर मिळाले की कोणतेही प्रायश्चित्त न करता मिळाले. पापपुण्याचा विचार न करता गुरूंनाच तुम्ही उलट प्रश्न करणे हे कितपत योग्य आहे का? गुरु केला म्हणजे लगेच सुख समृद्धी मिळणार, सगळी कामे मार्गी लागणार या भ्रमात कधीच कोणीही राहू नका. गुरु फक्त तुमच्या जीवनाला योग्य दिशा देतात, तुमच्या पापा पुण्याच्या पात्रतेनुसार तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतात. पण गुरूंनी सांगितलेल्या वाटेवर चालणे न चालणे हे प्रत्येकाचे कर्म आहे. गुरु म्हणजे भगवंत आणि मनुष्य यामधील एक मजबूत दुवा आहे. गुरुमार्ग दाखवतात त्या वाटेवर न चालता स्वतःच्याच अहमभावात जगलो तर गुरु तरी तुमच्यासाठी का करतील आणि काय केलं तरी तुमच्यासाठी ते खरंच ते तुम्हाला म्हणजे लाभणार आहे का? नाही. याचाही लोकांनी खरंच विचार करणे खूप गरजेचे आहे. कारण की गुरु आपल्याला मार्गदर्शन दाखवत असतात, मार्ग दाखवत असतात, पण काही लोकांच्या मनामध्ये खूप अहंकार असतो की नाही, मी श्रेष्ठ, मी बोलेल तेच होणार, मला सगळं समजतं, मी हुशार. हा मीपणा खूप लोकांच्या मनामध्ये असतो, खूप लोकांमध्ये आहे. आणि त्या अहंकारापायीच त्यांचं आयुष्य हे कधीतरी एक म्हणतात ना की खूप खराब होऊन जातं पूर्णपणे. त्याच्यामुळेच ह्यासाठीच आत्मचिंतनाची प्रत्येकाने सवय लावायला हवी. आपण हे विसरतो की गुरु मार्ग दाखवतो, त्या रस्त्यावर चालायला सोबत पण करतो, अडथळा आहे पण हे पण सांगतो, पण आपल्या पायात तेवढी ताकद आणि मनात निष्ठा आणि विश्वास हवा तर तो रस्ता तुम्ही पार करू शकता. हो, कारण की तुम्ही जर डगमगले तर गुरुसुद्धा काही करू शकणार नाही. आधी तुमच्यामध्ये तेवढी ताकद, मनामध्ये निष्ठा आणि विश्वास असायला हवा की नाही, माझे गुरु पाठीशी आहेत, मी करू शकतो ही गोष्ट, तरच ती तुम्हाला शक्य आहे. गुरूंवर तुमचा विश्वास असेल तर प्रत्येक गोष्ट आयुष्यात साध्य करू शकाल, पण त्याला तुमची तेवढी निष्ठाही हवी. गुरु केला म्हणजे मी बुलेट प्रूफ जॅकेटच घालून तयार आहे, माझे कोणी काही वाकडं सुद्धा करू शकत नाही, अशा अहमभावात जगायचं नसतं, कधीच जगायचं नसतं. कारण की जो कोणी दत्त मार्गामध्ये येतो, स्वामींच्या मार्गात येतो, त्याने स्वतःचा मीपणा, अहंकारपणा सोडूनच या मार्गात यायचं असतं. मीच याला सेवा दिली, मीच याला सेवेला लावलं, मीच याला हे करून दिलं, माझ्यामुळेच हा असा श्रेष्ठ हे झाला, ह्याच्या दुःखातून बाहेर पडला, मीच ह्याला मार्ग दाखवला, हा मीपणा आधी स्वतःतून बाहेर काढा, मग सगळ्या सेवा करा. बघा तुमच्या सगळ्या सेवा फलद्रूप होणार म्हणजे होणारच, 100% गॅरंटी मी सांगू शकते. त्याचबरोबर कष्ट करायची म्हणजेच तुमची तुमच्या गुरुचरणी तेवढी अढळ श्रद्धा पण हवीच, कष्ट घ्यायची तयारी हवी, तर गुरूंनी दिलेला मंत्र बुलेट प्रूफ जॅकेटसारखं काम करेल आणि तुमचा जीव वाचेल. आणि हो, मी खरंच सांगते तुम्हाला इथे की फक्त गुरु करून सोडून द्यायचं नाही आहे. म्हणजे गुरुपौर्णिमेला फक्त गुरुपद घेतलं, संपलं बाबा, मी गुरुपद घेतला तर गुरु माझ्या पाठीशी आहेत, नाही. गुरुपद घेतल्यापासून रोज दररोज तुम्हाला खंड न पडता स्वामींच्या सेवा कराव्याच लागतील, स्वामींच्या सेवेत राहावंच लागेल, त्यांचं नामस्मरण असेल, पोथीचं वाचन असेल, पारणं असतील, हे करावेच लागतील. तरच जे स्वामींनी जो काही मंत्र असेल किंवा स्वामींचा जो काही गुरुमंत्र आहे तो बुलेट प्रूफ जॅकेटप्रमाणे तुम्हाला एक संरक्षण देण्याचं काम नक्कीच करेल आणि प्रत्येक संकटामध्ये तुम्हाला मदत करेल. गुरु आयुष्य जगायला शिकवणारे वाटाडे आहेत. गुरु दुःखात प्रेमाची सावली आहेत. गुरु आयुष्यात अमूल्य असणारे असे रसायन आहे ज्यामुळे मोक्ष मिळतो. गुरु परमेश्वर आणि माणूस यांच्यातला दुवा आहे जो तुम्हाला परमात्म्याशी जोडतो. गुरु तुमचा आयुष्याची ढाल आहे. गुरु आहे तर आयुष्य सुखी होते. आयुष्यात एक गुरु नक्की करावा म्हणजे प्रपंचातून परमार्थ साधता येतो आणि मोक्षाचा प्रवास सुखमय होत असतो. त्याचबरोबर आयुष्य खूप सुंदर आहे, तुम्हीही आनंदात जगा व दुसऱ्यालाही आनंदात जगू द्या. सर्वांनी आनंदात राहा. आपला समाजातील माणसांवर जिव्हाळा कायम राहो. मी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि मी प्रत्येकाला खरंच विनंती करेल की आधी गुरु का करावा हे समजून घ्या. हा व्हिडिओ होईल तेवढा जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा लोकांपर्यंत, कारण की लोकांना आधी कळायला पाहिजे की आपण गुरु का करायला पाहिजे, गुरूंचं महत्त्व काय आहे आणि नंतरच त्यांना गुरुपद गुरुपौर्णिमेला घ्यायचं की नाही हे त्यांनी स्वतः ठरवावं. मी एवढंच सांगेल, कारण की फक्त गुरुपद घेणं म्हणजेच गुरु आपल्या पाठीशी आहे असं नाही. त्यासाठी खंड न पडता निष्ठेने श्रद्धेने वर्षभर पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत नाही, आयुष्यभर आपण जे वचन गुरुपौर्णिमेला गुरुपद घेताना देतो ते निभवावं लागतं. नाहीतर गुरुपद घेतलं आणि सेवा विसरून गेलो, रोजच नियम मोडतो आहे, मांसाहार करतोय, मद्यपान करतोय, व्यसन करतोय, याला ओरडं दुरणं बोलतोय, ह्याचं वाटोळं करतोय, त्याला त्रास देतोय, ह्या जर गोष्टी करत असाल तर कधीच स्वामी महाराज, दत्त महाराज कधीच तुमचं भलं करणार नाही, कधीच तुमच्या हाकेला ओ देणार नाहीत आणि कुठल्याच संकटात तुम्हाला मदत करायला येणार नाहीत. हे शाश्वत सत्य आहे, हे प्रत्येकाने समजून घ्या. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद नक्की प्रत्येकाने घ्यावं आणि गुरुपद घेतल्यावर निष्ठेने स्वामींच्या मार्गात, गुरुदत्तांच्या मार्गामध्ये निष्ठेने श्रद्धेने राहावं, त्यांच्यावरती अढळ विश्वास ठेवून या मार्गामध्ये या. बघा, प्रत्येकाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही, खरंच सांगते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेलच की गुरु का करायला पाहिजे, महत्त्व पण कळालं असेल. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.